प्रकरण गंभीर आहे. एक 12 वर्षांची मुलगी शाळेत जायच्या खेळण्या बागडण्याच्या वयात तिच्यावर 200 जणांनी अत्याचार केले. अत्याचार इतके भयानक की तिचे लचके तोडले त्यांनी असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाहीये. या प्रकरणात हैवानांना पोलिसांनी अटक केली आहे. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. घटना आहे मुंबईतली. वसईतून एक सेक्स रॅकेट समोर आलंय. ह्युमन ट्रॅफिकिंग विरोधात काम करणाऱ्या अर्थातच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागानं 6 जुलै रोजी केलेल्या एका कारवाईत हा प्रकार समोर आलाय. वसईतील नायगाव इथं NGOच्या मदतीनं देहव्यापार रॅकेटमधून एका 12 वर्षीय बांगलादेशी मुलीची सुटका करण्यात आली. दरम्यान रेस्क्यू होताच पीडित मुलीनं तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती दिली. हे सर्व प्रकरण ऐकल्यानंतर त्या NGOच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या असो, कार्यकर्त्यांच्या असो, पायाखालची जमीनच सरकली. 12 वर्षांची मुलगी आणि 200 जणांनी तिचे लचके तोडले. मीरा भाईंदर, वसई विरार पोलिसांच्या या मानवी तस्करी विरोधी पथकानं आणि एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन यांच्या मदतीनं ही कारवाई केली गेली. या प्रकरणात आतापर्यंत 9 जणांना अटक करण्यात आली. या अल्पवयीन पीडितेनं NGOला दिलेल्या जबानीत भयंकर सत्य समोर आलं. फक्त 3 महिन्यांत तिच्यावर 200हून अधिक पुरुषांनी लैंगिक अत्याचार केले. एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष जे श्याम कांबळे आहेत त्यांनी या संदर्भात माहिती दिली की पीडिता एका शाळकरी विद्यार्थिनी असून ती एका विषयात नापास झाली होती. आई वडील ओरडतील या भीतीनं तिनं घर सोडलं. एका ओळखीच्या महिलेनं तिला कलकत्त्यात आणलं. तिथे तिचे खोटे कागदपत्र तयार केले. त्यानंतर तिला गुजरातला आणलं गेलं. तिथं एका वृद्ध व्यक्तीनं तिच्यावर अत्याचार करून तिचे अश्लील फोटो काढले. त्या अश्लील फोटोंच्या साहाय्यानं त्या नराधम वृद्धानं तिला ब्लॅकमेल करत देहव्यापारात ढकललं. पुढं तिला मुंबईत आणलं, जिथं देहव्यापारातील राक्षसांनी तिला अक्षरशः ओरबाडलं. मुंबईत तिच्यावर अनेक ठिकाणी अत्याचार करण्यात आले. अद्याप किशोरावस्थेत न पोहोचलेल्या या निरागस मुलीला देहव्यापारातील राक्षसांनी ओरबाडलं, तिचं बालपण हिरावून घेतलंय. NGO आणि पोलिसांनी रेस्क्यू केलं. त्यानंतर पीडित मुलीला उल्हासनगर येथील बालकल्याण समितीच्या आता ताब्यात दिलं गेलं. तिथे तिचं समुपदेशन करण्यात येईल आता आणि या प्रकरणाचा सध्या तपास नायगाव पोलीस करतात. त्यांनी आतापर्यंत या सर्व प्रकरणात 9 नराधमांना अटक केली. यात 2 महिला आणि 7 पुरुष दलाल सहभागी आहेत. हे संपूर्ण प्रकार गंभीर आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.